तर आजकाल समाजामध्ये ज्या काही काळीमा फासणाऱ्या घटना घडत आहे, त्यावरून मला प्रत्येकाला, प्रत्येक स्त्री पुरुष बांधवाला एकच संदेश द्यायचा आहे आणि तो म्हणजे जन्मालाच घालायचं आहे तर फक्त मुलींना जन्माला घालू नका. जन्मालाच घालायचं आहे तर फक्त मुलींना जन्माला घालू नका, तर वाघिणींना जन्माला घाला. कारण जर कुठला कुत्रा आडवा आलाच, जर कुठला कुत्रा आडवा आलाच तर फाडून खायची तिच्यात हिंमत असली पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही त्या वाघिणींना शिक्षण द्या, सामर्थ्यवान बनवा आणि प्रखर बनवा. इतकं प्रखर बनवा की कुणाची वाईट नजरही तिच्यावर पडली ना तर झुकली पाहिजे. इतकं सामर्थ्यवान तुम्ही तुमच्या मुलींना बनवा. त्याच्यामुळे अशा वाघिणीच्या बापाला सुद्धा तेवढाच अभिमान वाटला पाहिजे की आपली मुलगी ही चार चौघींसारखी रांधावाडा, उष्टी काढा, चूल मूल आणि अन्याय सहन करत बसायला, गप्प गिळून सहन करत बसणारी मुलगी नाही आपली, तर आपली मुलगी एक वाघीण आहे जी समोरच्याला फाडून खाऊ शकते. मी बिनघोर आहे असं त्या बापाला काळजी राहिली नाही पाहिजे आपल्या मुलीची. एवढं तरी तुम्ही सगळ्या मुलींनी वाघीण बना स्वतःही. कॉन्फिडन्स तुमचा महत्त्वाचा आहे, डेअरिंग, रिस्क घ्या, पण स्वतःवरचा विश्वास महत्त्वाचा आहे. तुम्ही सगळं करा, पडा, धडपडा, सगळं काही शिका, चुका करा. कुठलीही चूक तुम्हाला म्हणजे वाईटच असते असं नाही, ती चूक आहे, त्या चुकीतून तुम्ही घडताय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि कुठल्याही गोष्टीने आपण बरबाद होत नसतो. बरबाद हे फक्त आपण आपल्या विचारांनी होत असतो. त्यामुळे आपल्या आयुष्यात हे घडलं म्हणून मी बरबाद झालो, ते घडलं असं नाही आहे. आणि बरबाद होणं किंवा यशस्वी होणं ह्याची एकच व्याख्या नाही आहे. आपण किती काय कमवतोय ह्याच्यापेक्षा कसं जगतोय सगळ्यात महत्त्वाचं.